नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत फणस खाण्याचे अनेक आरोग्यासाठी फायदे काय आहेत. फणस खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदा होतो. फणस खाल्ल्याने त्वचा अधिक लवचिक आणि तरुण दिसते. त्वचेवरील सुरकुत्या आणि बारीक रेषा कमी होण्यास मदत होते. पिकलेल्या फणसाचा गर आणि मध एकत्र करून चेहऱ्याला लावल्याने त्वचा मुलायम आणि चमकदार होते. फणस खाल्ल्यास हाडे मजबूत होतात आणि ऑस्टिओपोरोसिससारख्या हाडांच्या आजाराचा धोका टळतो. फणसाच्या बिया दुधात उगाळून त्याची पेस्ट चेहऱ्याला लावल्याने पिंपल्स आणि डाग कमी होऊ शकतात. फणस खाल्ल्यानंतर चुकूनही दूध पिऊ नये, यामुळे पोटात सूज येते, त्वचेवर पुरळ, पांढरे डाग येऊ शकतात. फणस खाल्ल्याने रातांधळेपणा आणि मो मोतीबिंदूचा धोका कमी होतो, दृष्टी सुधारण्यास मदत होते. अनेक लोकांना जेवणानंतर पान खाण्याची सवय असते, पण फणसाची भाजी खाल्ल्यानंतर चुकूनही पान खाऊ नये. फणस शरीरातील पांढऱ्या रक्तपेशी तयार करण्यास मदत करते. या पेशी शरीराला संसर्गापासून आणि रोगापासून वाचवतात. हे आहेत आपल्या आरोग्यासाठीचे फायदे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फणस खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, हृदय निरोगी राहते आणि रक्तातील साखर नियंत्रणात राहते. तसेच फणसामध्ये व्हिटॅमिन सी आणि फायबर भरपूर प्रमाणात असते. फणसामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर विविध आजारांशी लढण्यास सक्षम होते. फणसामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. फणसामध्ये पोटॅशियम आणि फायबर भरपूर प्रमाणात आहे, ज्यामुळे हृदय निरोगी राहते आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. फणसाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. फणसामध्ये फायबर आणि कमी कॅलरीज असल्याने वजन कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. फणसामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. फणसामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारते आणि वृद्धत्वाची प्रति प्रक्रिया कमी होते. फणसामध्ये व्हिटॅमिन ए असते, जे डोळ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. फणस खाताना त्याचे अतिसेवन टाळावे, कारण जास्त फणस खाल्ल्यानंतर पोटदुखी किंवा ॲलर्जी होऊ शकते. ज्या लोकांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी फणस मर्यादित प्रमाणात खावा.
ज्या लोकांना फणस खाल्ल्यानंतर काही जण दूध पिणे टाळतात, कारण त्यामुळे अपचन होऊ शकते. फणस खाल्ल्यानंतर लगेच काही जड अन्न किंवा पपई खाणे टाळावे. आणि हे फणसाचे आपल्याला फायदे आहेत. आणि ज्या कोणाला डोळ्या डोळ्यांसाठी प्रॉब्लेम आहे किंवा एखाद्याला वजन कमी करायचं आहे त्यांनी अवश्य फणस खावं आणि रोज थोडं तरी फणस खाल्लं पाहिजे आणि त्याचे अनेक फायदे आहेत. आणि हे फायदे तुम्हाला आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.